आहेत आता बातम्या सगळीकडे चालू आहेत काय होणार कसल नाही होणार का होणार ना की नाही होणार कळेल ना जे यांच्या मनात आहे आणि राज्याच्या मनात आहे तेच मी करेन पण ते होऊ नये ते होऊ नये मराठी माणसाची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून यांच्या मालकाचे नोकर इकडे गाठी बेठी घ्यायला लागले हॉटेलमध्ये भेटतायत मालकांचे नोकर तुम्ही कारण जर का मुंबईवरती ताबा यांना मिळाला नाही आणि मुंबई परत शिवसेनेच्या ताब्यात आले आम्ही घेणारच आहोत <laughs> आम्ही घेणारच आहोत मुंबई जर का पुन्हा मराठी माणसाच्या ताब्यात गेली तर मालकाच्या मित्राचं कसं होणार आदानीचं कसं होणार त्याच्यामुळे मराठी माणसाची शक्ती एकपट्टा कामा नये याच्यासाठी हे मालकाचे त्या शेटजीचे नोकर हेच मी म्हणेन आणि त्या नोकरांचे नोकर जे आज नालायकपणाने वर्धापन दिन सादर करतात ते शेटजींच्या नोकऱ्याचे नोकर आहेत नो म्हणून किती प्रयत्न चाललेत होणारच नाहीत होणारच नाही अरे तुला काय करायचं तुला नाही होत आमचं आम्ही बघू ना आम्ही बघू आमचं काय करायचं ते पण जर तुम्हाला कोणाला वाटत असेल की तुम्ही शिवसेना प्रमुखांचा ब्रँड पुसून टाकाल तर तुमचं निशाण आम्ही महाराष्ट्राच्या धर्तीवरून पुसून टाकल्याशिवाय राहणार नाही निशाण पुसून टाकून आम्ही भाजपच्या या महाराष्ट्रातून